मंडळी, आई वडील फक्त एका किंवा दोन मुलांना घडवतात, पण एक शिक्षक हजारो मुलांना घडवतो, म्हणजे थोडक्यात एक पिढी घडवतो. आणि याची सुरुवात होती प्राथमिक शिक्षणापासून. तर अशाच एका प्राथमिक शाळेत आता आपण जाणार आहोत. बघूया तिकडे काय शिक्षण चाललंय.
हा शिक्षक रे खिचडी बनवतो, छान जनगणना करतो, पोलिओ डोस देतो, कामाचा किती याला व्याप ताप रे.
राम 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 राम. मंडळी, म्हणजे काय आहे, माझ्या बापाचा असा समज होता का पोरग ज्या दिवशी जन्मला म्हणजे त्या दिवशी ज्याचा जन्म होते तेच ते पुढे आयुष्यात करते. म्हणजे माझा जन्म शिक्षक दिनाच्या दिवशी झाला म्हणून त्यांनी ठरवलं का याला शिक्षक करायचं. पण त्याचा समज त्या दिवशी तुटला ज्या दिवशी माझ्या भावाचा जन्म गटारी अमावस्येला झाला. आता पुढे काय करायचं त्याला समजलं नाही. म्हणजे तो आता बीएमसीत गटार साफ करते. म्हणजे आम्हाला जे काम आवडत नाही ते आम्ही आवडीनं करतो. म्हणजे लहानपणापासून शाळेत जायला आवडत नव्हतं, म्हणून माझ्या आईवडिलांनी ठरवलं की याला शिक्षा म्हणून शिक्षक करायचं. म्हणजे निदान त्या निमित्तानं का होईना हा रोज शाळेत जाईल. म्हणून सांगतो का मी अशा रीतीनं शिक्षक झालो, आदर्श शिक्षक. आदर्श शिक्षक म्हणजे माझ्या ह्या शाळेचं नाव आहे आदर्श शाळा, म्हणून मी आदर्श शिक्षक.
भारत गणेशपुरे तुम्हीच का?
हो साहेब, मी सॉरी SORR आहे, बट साहेब तुम्ही इन्स्पेक्शनसाठी 2-3 दिवसानंतर येणार होता ना, इतक्या लवकर कसे आले? आता मटणाची व्यवस्था कुठून करू मी?
बरं, मुलं कुठे आहेत?
पोहायला गेली.
पोहायला?
हा, म्हणजे ते आंतरशालेय विहिरीत पोहण्याची स्पर्धा भरवली होती, तिकडे गेलो सर.
तुम्ही नाही गेलात?
नाही, मी गेलो होतो सर. उडी टाकणार तेवढ्यात लक्षात आलं की माझं घड्याळ वॉटरप्रूफ नाहीये, सासऱ्याने दिलंय ना सर, म्हणून.
अच्छा,
तुम्ही कसे काय आलात सर?
त्या रस्त्यावरून राईट मारला, तिथे गल्ली होती, तिथून आतमध्ये आलो आणि मग आता.
साहेब म्हणत स्वतःला विनोद चपराशाच्या दर्जाचे करून आले. कोण आहे, कोण आहेस तो?
सॉरी सॉरी सर, सॉरी, मी साहेब नाही, सॉरी सॉरी
हे तर मी तेव्हाच ओळखलं होतं जेव्हा तू क्लास 4 चे विनोद केले ते. कोण आहेस तो?
सर, मी सागर कारंडे ज्युनियर आहे सर.
तू सागर कारंडे नाहीये.
सर, मी सागर कारंडे.
अबे नाही ना बे.
अरे यांना करून दाखव लागतं काय.
हा ये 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 सागर कारंडे, सागर कारंडे. बरं, शाबास शाबास. इकडे कसं काय आलास बे?
सर, माझी बदली झाली ना इथे.
अबे बदली करून घाली तुला. तुला हे शाळा सापडली होती का? हे शाळा सापडली होती का? तू माझ्या राशीला लागलायस का बे?
नाही सर, मला तुमच्यासोबत राहायला खूप आवडतं सर.
मी काय लवर आहे तुई?
या नात्यानं तर सीझन संपेपर्यंत तू लग्न करशील माझ्या संग.
नाही नाही सर, काहीतरी बोलू नका सर. शाळा सुरू करायची?
शाळा म्हणजे काय फटफटी एका किक मारली सुरू करायची? पोरं नाही पाहिजे शाळेत?
अरे अवघड आहे मग, माझं लग्न नाही झालं अजून.
कमून रे. अबे तू ये पोरं नाही ना बे, तू ये पोरं नाही ना बे. शाळेत गावातले पोरं जमा करून शाळेतले भरावं लागेल का?
सॉरी सर, किती मुलं आहेत आपल्या शाळेत?
आहेत ना, एकच आहे.
हा सर, एकच आहे.
हा अबे आपण शिकून ते कुठं आईन्स्टाईन होणार आहे का?
मी शिकवायचं कोणाला?
एवढ्या सगळ्याचं नुकसान करण्यापेक्षा एकाच करून आलो, ह्याच्यात धन्यता मानणं.
हो सर, पण त्या एकाचं नुकसान होणारच ना, त्याचं काय?
अरे त्याचं काय, तो राजकारणात जाईल. देश चालवायला कोणतरी पाहिजे की नाही? आणि तिकडे तर काहीच क्वालिफिकेशन नाही, हेच क्वालिफिकेशन लागते आणि हेच आपण आपल्या पोट्टीला देऊन राहिलो आहे. अबे लक्षात ठेव. हो हो.
तुम्ही एकटे चालात, मुलगा कुठे आहे?
अबे पागल, ते पालक नाहीये, तो आपला एकमेव विद्यार्थी आहे.
मग हा कितवीत आहे हा?
हा ते मला माहित नाही, पण गेल्या 5 वर्षापासून मी त्याला पहिलीचाच अभ्यासक्रम शिकून राहिलो.
का पहिलीच का?
अबे दुसरी ते पुस्तकं आलेच कुठून, ते आले की ते शिकवीन त्याला मी.
नाही नाही सर, पण मी याला शिकवणार सर, आणि पुढच्या इयत्तेत टाकणार.
अबे पुढच्या येत ते टाकवासाठी शिकवायची काय गरज आहे? 7वी पर्यंत नापास करायचं नाही असा गव्हर्नमेंटचा रूलच आहे.
नाही नाही, पण सर सर शिक्षण महत्वाचं आहे ना, शिक्षण.
हा
बघा सर बघा, नवीन शिक्षक आला म्हणून आनंद बघा त्याच्या चेहऱ्यावर.
अबे नवीन शिक्षक म्हणून आनंद नाहीये त्याच्या चेहऱ्यावर, त्याचं लग्न आहे उद्या म्हणून आनंद.
याचं लग्न आहे काय?
तिसरं.
दुसरं लग्न? बाप रे.
सर मला काय शिकवणार?
तुला काय शिकायचंय बाळा?
सर त्याला काय विचारता? तुम्हाला जे शिकवायचं ते शिकवा, लाड कशाला करतायत त्याचे?
सर हा कोण आहे? हा कोण आहे? देव काय कोपच्यामध्ये घेऊन
ए ए ए ए, हा शिक्षकांशी कसं बोलावं कळत नाही तुला? चल हात पुढे कर, हात पुढे कर तू, चल.
नाही रे, नाही रे.
बाबा बोल, हात पुढे कर, हात पुढे कर, बोलला ना तो, हात पुढे कर, बोलला तो.
अबे पागल आहे का? सरपंचाचा पोरगा आहे ना ते, इथंच रिटायर करणं आपल्याला. सरांना मारलं, सरांना मारलं बेटा, मारलं.
अशा मुलांना शाळेतून काढत का नाही तुम्ही?
अबे भैताडा, हे एकमेव पोरगा आहे, हे जर गेलं तर आपली शाळा बंद पडून आपण खायचं काय?
खायचं काय म्हणजे आपण काय?
खायचं काय आपण?
सर मला खिचडी.
हा
अरे उपवास करण्यापेक्षा थोडा शीक, मोठा हो जरा.
पप्पाने फोन करू, पप्पाने फोन करू.
नाही नाही ए बेटा नाही, ए मारलं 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 त्यांना मारलं. अबे उपवासाची खिचडी नाही बे, शाळेत भेटते ती खिचडी मागून राहिला तो, ते त्याला द्या लागल, नाही तर आपल्याला उपाशी राहावं लागल. तू काहीतरी शिकव त्याला, काहीतरी शिकव.
मी बसतो तिकडं.
ए पोरा हे बघ, हा नवीन सर आहे हा, त्याला मारू नको हा.
नाही.
मी तोपर्यंत तांदूळ निवडून घेतो, खिचडीचे तांदूळ निवडून घेतो.
सर वा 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 वा, काय तांदळात
हे काळे तीळ टाकून दिले गव्हर्नमेंटनं मुलांच्या सशक्तीकरणासाठी.
काळे तीळ? हो सर, किडे आहेत ते.
हे किडे? मी तर आतापर्यंत काळ्या तिळाची खिचडी म्हणून खाऊ घालत होतो पोट्ट्याले, तरीच म्हणलं याच्यात एवढे किडे आले कुठून? शिको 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 शिको.
बेचा पाडा बोल.
बे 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 के बे बे के जाना बे बे दुने येतो का बे बे त्रिक आलो ना बे बे चोक बे चोक जाऊ दे ना रे बे ढाळे बसा.
हा हा.
बस बस रे, बस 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 रे, बस रे, बस बेटा, जीव घेशील का माझा?
सर तुम्ही शिकवले शिकव.
तुला सुट्टी, मुलांना तयारी करायची आहे ना, जा जा जा,
शाळा सुटली, पाटी फुटली, आता मला कचऱ्या काही भेटणार.
जा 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 जा.
अहो सर गेला तो गेला सर. अहो काय हे सर, तुम्ही शाळा सोडली सर? हो सर, 2 दिवसावर इन्स्पेक्शन आहे आपल्या शाळेचं, तेव्हा काय प्रगती दाखवणार आपण?
अबे इन्स्पेक्शन साठी पोराची प्रगती थोडी दाखवा लागते, शाळेची प्रगती दाखवली की झालं.
मग
तुला काय काय येते सांग.
ये देख साले, ये देख, इधर इन्स्पेक्शन.
ये देख साले, ये देख. याच्यानंतर जर का असं केलं तर इतका मारेल. अरे प्रगती म्हणजे तुले काय काय येते, म्हणजे शाळेसंदर्भात तुले काय काय येते ते सांग ना.
सर मला तक्ता बनवता येतो, मला सुविचार लिहिता येतो, आणि सर मी मुलांच्या कवायती सुद्धा घेईन.
हा अबे पोरं कवा येते कवा जाते आपल्याला माहित नाही.
सर ते इन्स्पेक्शन साठी येणार आहे तेव्हा काय करणार मग?
अबे इन्स्पेक्शनचं उद्या तयारी करायची आहे ना, स्वच्छतेपासून तयारी करायची. सांग काय करशील स्वच्छतेची तयारी?
सकाळ सकाळी स्वतः स्वच्छ होईन मी, दात घासेन छानपैकी आणि
अबे स्वतःच नको सांगू ना बे, गावात सकाळी सकाळी टमरेल घेऊन रोपं लावायला जे लोक निघतात त्याचं काय करशील?
रोप लावायला. हा सर, मी सर्वप्रथम त्यांना छानपैकी खड्डा खणून देईन. रोपं कशी लावावी, किती प्रमाणात लावावी, त्याला किती खत टाकावं हे व्यवस्थित समजावून सांगेन सर मी त्यांना. आणि सर पहिलं पाणी मी टाकणार.
पहिलं पाणी तू टाकशील, धिंगाणा करशील. अबे रोपं लावायला म्हणजे सकाळी सकाळी लोक गावात टॉयलेटला बसतात, त्याचा काय कसा बंदोबस्त करशील ते सांग.
टॉयलेटला बसतात त्याचा काय बंदोबस्त करायचा आहे?
अरे मग सरकारची स्कीम आहे ना हागणदारी मुक्त गाव, ते सगळं शिक्षकालाच करावं लागतं. प्रचार आणि प्रयत्न कसा करशील प्रचार सांग.
ह्या गोष्टीचा काय प्रचार करायचा आता?
अबे कसा करशील सांग.
आता काय गावभर ओरडत फिरू, अरे हागू नका ना, हागू नका.
शाबास शाबास, very good very good very good, शाबास. असाच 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 प्रचार करायचा. हा झाला प्रचार. आता प्रयत्न कसे करशील सांग.
कसले प्रयत्न?
प्रयत्न म्हणजे एखादा माणूस बसला आहे कार्यक्रमाला, त्याला कसा उठवशील? अरे बोल पटकन.
एक्सक्यूज मी प्लीज, तुम्ही
हा इंग्लिश मध्ये बोल, कमोडोर बसला आहे ना तो. अबे आपल्या भाषेत बोल ना.
आपलं हे बघा, तुम्ही जे काही करतात ना इथे ते चुकीचं आहे. ते गावभर रोगराई पसरणार आहे, त्यामुळे संसर्गजन्य
हा उघड डोळे गेला तो.
का?
तो काय विचारवंत आहे, साहित्य पाडायला बसला तिथं. इतका टाइम राहते का गावात? अबे असा एक गोटा घ्यायचा, दुरून फेकून मारायचा. उठा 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 तुमच्या, उठा उठा.
सर अहो सर,
सगळी पांगापांग दानादान, सगळे लोक जिकडे तिकडे.
अहो सर, ही सगळी कामं आपण का करायची?
कारण आपण शिक्षक आहोत म्हणून.
ओ सर, उद्या इन्स्पेक्शन साठी कोणी आलं तर काय उत्तर देणार आपण?
ते इन्स्पेक्शन आले ते थोडी विचारणार आहे पोराला आपल्या बेचे पाडे म्हणून दाखव, निबंध लिहून दाखव, ते नाही म्हणत. ते विचारणार आपल्याला, काय बाबा सर्व लोक हो तुम्ही गावातले भांडणं किती सोडवले, काय सांगशील तू?
मग हे विचारतात?
मग काय तंटामुक्त गाव राबवणे हे शिक्षकाचं काम आहे. मला सांग, नवरा बायको दोघं जण भांडून राहिलेले आहे, बायकोने अंगावर रॉकेल घेतलं, तू काय करशील, कसा सोडवशील?
हा नाही, मी त्या बाईला सांगेल, अहो असं करू नका तसं.
अरे बाईला काय सांगशील, नवऱ्याला कोण सांगशील?
ए काय रे, तू का त्रास देतो तिला?
त्याला काय सांगशील तू, काय सांगशील तू त्याला?
मी सांगतोय बेवडा पिऊन येतो, तिला त्रास देतो.
अबे तू काय बेवडा, तू का बेवडा आहे का तो माणूस?
अरे पण तो मागणं कसं करतोय?
अबे तंटामुक्त गाव कसं सोडशील तू?
अरे ती बाई पेटून देईल स्वतःला.
पागल आहे का? बाई कशी भेटून घेईल, पागल आहे का तू?
कळत नाही का रे तुला?
मला काय सांगतो तू, पागल आहे का? अबे मला काय सांगतोय तू? तंटामुक्त गाव करायचा, तंटामुक्त तंटा
कळत नाही का रे? सांगितलं तू स्वतःला काही चांगलं समजतो काय रे?
तंटामुक्त.
तंटामुक्त गाव करायचं, टंटा टंटा.
अरे तंटामुक्त गाव करायचं आपल्याला,
सर, मला एक गोष्ट कळत नाही अहो सर, हे सगळं आपण का करायचं आहे?
कारण आपण शिक्षक आहोत म्हणून.
अहो सर, शिक्षक आहोत ना, मग प्राथमिक शिक्षण देऊन पुढची पिढी घडवणं हे आपलं काम नाहीये का?
हा, पुढची पिढी घडवणं बिडवणं अंधश्रद्धा आहे. शिक्षकाचं मुख्य काम काय आहे? मतदानाच्या याद्या तयार करणं, पोलिओ डोस पाजत फिरणं, ते तिकडे फॅमिली प्लॅनिंगचे शिबिरं आयोजित करणं, तंटामुक्त गाव करणं, हगंदारी मुक्त गाव करणं. आणि ह्याच्यातून वेळ भेटला तर येणाऱ्या साहेबासाठी आपल्याच खिचडीत मटणाचे तुकडे टाकून त्याले बिर्याणी म्हणून सोर करणं, हे शिक्षकाचं काम आहे. समजलं?
अहो सर, मग प्राथमिक शाळा म्हणजे काय?
हा, ज्या ठिकाणी शिक्षण सोडून इतर सर्व गोष्टीला प्राथमिकता देण्यात येते त्यालेच म्हणते प्राथमिक शाळा. कळलं का बाळा?
वा वा.
तुम्ही आम्हाला हसवलं, तुम्ही आम्हाला रडवलं. मला असं वाटतं की तुम्ही आज आमच्या समोर एक 2 तासाचा सिनेमा सादर केला, जिसमें ड्रामा भी था, इमोशन भी था, एक्शन भी था, रोमांस भी था, फाइट भी थी. आणि all in all as an audience मला असं वाटतं की या जोडीची सिल्वर जुबली गोल्डन जुबली व्हायला पाहिजे आणि हा सिनेमा थिएटरमधनं कधीच उतरता कामा नये.
वा.
क्या बात आहे. God bless both of you.
क्या बात.
Jumper cutting.
वा वा.
It was a jumper cutting performance. Let's give them a blast.
एक मराठमोळ्या तुतारीचा सलाम.
11 आणि अश्मी मॅम 1 और 1 11.